नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपणा सर्वांना एक दिवस आधीच हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाचे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सर्व लाडक्या बहिणींना सातवा हप्ता एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सकाळी सकाळी सुरू होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी नवीन वर्षाची आनंदाची बातमी आहे. आणि आणखीन शा निकष काहीच नाही आहे, पण एक छोटासा बदल शासनाने केलेला आहे. तो बदल काय आहे आणि ते तुम्हाला बघायचं ग जरुरी आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, कारण की त्यात सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि तुम्हाला लवकरात लवकर काय करायचे आहे, एकतीस डिसेंबरच्या आत तुम्हाला हे ताबडतोब करणं हे ग अत्यंत गरजेचं आहे, कारण की शासनाने तातडीची सूचना दिलेली आहे. तर ते <clears throat> लवकर करा तरच तुम्हाला हा पुढचे नवीन वर्षाचे सर्व हप्ते येतील, नाहीतर कोणालाही एक रुपयाही येणार नाही. लवकर बघा मोठा.